आई, अजून घरच्यासाठी काही आणायला लागते काय? येता येता ते घेऊन येतो, सांग आताच. मग तिकडे फोन करून सांगता मग हे आणजा ते आणजा, हे भुलले ते भुलले. मी घरी येताना मी फोनही करान तर मी घरी येताना मी काही आणणार नाही आई, आता सांगतो म्हणून आताच जे काही आणायचं आहे ते आता सांगून दे.
घरच्यासाठी बिंदू काही लागते काय? आपल्या स्वयंपाकामध्ये काही लागते काय? हं? तर आई मग आता तिकडचे पाहुणे जे येतील त्याचं जेवण बी ठेवू काय का नाश्त्यावरच? नाही हो, जेवण ठेवा लागन ना, नाश्त्यावर जमून काय? काय नाश्त्यावर नाही जमणार, जेवण ठेवा लागन. तर मग हे पालक आणजावं, पालक पनीर, हं? पालक पनीर आणि पालक पनीर मसाला हे आणजा. पालक पनीरची भाजी बनवून आणि वरण भात कढी असं बनवून म्हणतो.
हा पाय, आता मी विचारून राहिलो तेव्हा सांगून राहिले. आतापर्यंत काय झालं होतं सांगायला? आता आम्ही तसंच चाललो गेलो असतो तर मग राहिलो असतं मग अजून वेळेवर. जा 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 जा, आणा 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 आणा. हं? मोहन मदन जा बरं आता, जा पटकन सामान सुमान घेऊन या, जा बरं पटकन. हो बाबा चाललोच आम्ही. आणि समोता आता जवळ उठली असं पाहि ना जवळ आले, नाश्ता गिस्ता बनवला चांगला, नाश्ता गिस्ता चांगला मस्त असा काय म्हणते आपलं आलू पोहा की बनव चांगला नाश्त्यामध्ये. आणि ब्रश काय टूथपेस्ट काय टावेल, हात तोंड पुसाले टावेल गिवेल देणं जवळ आले, पाहि ना उठली असन तर.
जातं का बिंदू, पाहतं काय उठले काय जवळ इथं?
समोता समोता तर ते सुनबाईलेच म्हणतो काय? अरे तू जाणं, तू तू सासू आहे ना, सून हर गोष्टी का सुनबाईच नाही करणार. हा?
तर काय झालं तर ते इथं मोठी सून होय.
तू जाय ना शायन्या हातानं, तू जाय शायन्या हातानं, शायन्यानं. आणि जवळ बापू उठले काय धुवा तोंड घेईन घ्या टावेल. हा तू एक सोपते, तू जाय आणि उठो जवळ बापूले आणि इकडे नाश्ता दिसता मी बसला हो, द्या मला दोघाले संग मग नाश्ता. हो, चांगलं बनवून लावतो पोहा घ्या.
हो ठीक आहे, जाय बरं बिंदू, पाय पोहा बी कसा बनला तर मी जवळ बापूले विचारून येतो. हं? हो कमला. हं. जवळ बापू चला ना, जवळ बापू अंग धुवून घ्या ना, पाणी टाकलं, अंग धुवून घ्या आणि तयार राहा, आता निघायचं आहे ना आपल्याला.
करतो ना मामीजी, करतो ना, करतो मी आंघोळ करतो. मामाजी कुठे आहे? मामाजीनं केली का आंघोळ? मामाजीची झाली का?
नाही, मामाजीची वाची आहे, ते करतो म्हणते बादमध्ये. तुम्ही चला ना, तुम्ही आंघोळ करून घ्या तुम्ही. हं? चला ना.
करतो ना मामीजी, करतो ना. मनीषा त्रिषा त्याची झाली का?
हो हो जवाई बापू हो, त्याची झाली. मनीषाने आंघोळ केली, त्रिशाची झाली. आता तुम्ही आंघोळ करून घ्या आणि नाश्ता करून घ्या, मग तिथं काही जेवण भेटते काही नाही. हं? पटकन आंघोळ करा, मस्त गरमागरम नाश्ता करून घ्या आणि चला मग पटकन, आपल्याला लवकर जायचं आहे, मग तिकडून लवकर येवाचं बी आहे. हं, जवाई बापू चला लवकर.
चला चला मामीजी चला, येतो ना, चला ना. आता कसं होऊन राहिलं, चला ना आंघोळ करायला, चला ना गरमागरम नाश्ता करा ना. मग काल काय झालं होतं, काल काय झालं होतं विचार आले, असा देवा लागते डंक मारून, तेव्हा तर आपली सोय होते, आपल्याला विचारपूस करते. नाही तर चुपचाप मामाजी राहा चुपचाप, जवाई झालं झालं होऊन जाते. काय होऊन जाते असं नाही होऊन जात, आपण बोलाच लागते तेव्हा जमते.
या कावडा काय इथं काव काव करून राहिला. हड, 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 हड. बापा बापा, तुम्ही तर तयार बी झाले वा. बापा बापा, किती घाई, किती वाजता उठले होते वा? बैल गेलं नेऊन बांधले वावरात? हं?
मग काय तर बैल इथंच आहे का नेऊन बांधलो वावरात, बैल नेऊन बांधले, लाभन बांधलं, चारा टाकून दिलं, पाणी पाजून दिलं. मग करतं का झांबल झांबल करत बसतं काय? 9 वाजता निघा लागते म्हणते ना, तू काही करतं का? ह्या साडीवर चालतं काय? कर ना पटकन, बदल बदल कर साडी, चल ना पटकन.
तुमचा तर जलवा नाही पाहिलं होऊन राहिलं. हा भातच तयार झाले तुम्ही तर.
तुले कोण म्हणते पाय नको पाहू, तू तुझे पाय ना तू.
आता तू कुठं चालतं बाई? आता आई आहे ना घरी, आई आहे ना, आई सोबत जातो ते लहान बाबूले पावाले. हा <laughs> तोच नादा लावून ठेवला तिनं. चला चला लवकर चला. <laughs>
कुठं? आ अजून कपडे गिपडे नव्या? बापा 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 बाबा, काय या थाट नाही पाय होऊन राहिला, आता कुठं निघाले बा? हा
आता तुझ्यासाठी नवीन आई पावाले. हा पाहिजे ना तुला नवीन आई?
काय बोलता आई, काय बाबा? आई कुठं चालले सांगा ना खरंच, कुठं चालले?
अरे अजयच्या सासरवाडीले बोलावलं ना त्या लोकांना, तिथं सत्यनारायण पूजा ठेवली, हळदी कुंकू ठेवलं, तर कमलाने सांगितलं ना, तिथं चाललो आम्ही दोघही जण कळमेश्वरले.
असं काय, दोघंच चालले का मग? गावातले सगळेच चालले असतील ना?
आता माहित नाही बापा, कमलानं कोणा कोणाला सांगितलं तर. आम्ही दोघं झालो तयार, आम्ही दोघं, आणि बाकी मग माहित नाही बापा कोण कोण येते तर.
हो काय, जा मग जा, या मस्त दावत ओढून.
आता तिथं कायची दावत, घरगुती स्वयंपाक असन, जास्त पाहुणे थोडी असन.
तरी आई झालंच ना ते, 20 25 50 लोकांचा स्वयंपाक झाला दावत, आता काय मग. आणि माय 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 डब्बा बांधला?
जण पाय ना स्वयंपाक घरात गौरी आहे, जा विचार बांधला का नाही बांधला तर. चला आता मी बी पटकन साडी बदलवतो आणि चला मग निघाले असतील ते बी कमला गिमला.
हो जाऊ जाऊ जाऊ, हो लवकर जाऊ. हो आई, हे जे सामान आणलो पुरं, हे सामान जेवढं लिस्टमध्ये लिहून दिलं होतं पुरं सामान आणलो. आणि पनीर बी आणि पालक बी आहे याच्यात. आणि हे सामान जे आहे पूजेचं, ज्या खोलीत आपली पूजा होईल त्याच खोलीत नेऊन ठेवून दे व्यवस्थित. पूजा खोली साफसूफ केली ना आई, पूजा खोली पहिले साफसूफ करून टाका आणि हे सामान तिथं ठेवून द्या. मग जसे ते आले तसे मग आपल्या पूजेसाठी तयारी करते.
हो ठीक आहे, आणला का सामान? हो.
आणि फोन करून द्या ना एक वेळा, निघाले का नाही निघाले असं म्हणून. आ वाट पाहत राहिल्यापेक्षा मग आपण बरोबर तयारीत राहतो.
हो मोहन, फोन करून दे, आपल्या अर्जुनलेच फोन कर, निघाले का नाही निघाले म्हणून. हा
अर्जुनले कायले फोन करायला लावतो, युवायलेच फोन करायला लाव ना, युवायलेच फोन करा ना.
आता अर्जुन बी तर आहे ना तिथं, अर्जुन बी येईन ना. आता तो तिचा जवाई होय, किती झालं तरी त्याच्याच हाती असेल ना सगळं नियोजन. हा तर म्हणून म्हणतो अर्जुनले फोन कर. आता हिवाळ्याला कायले त्रास देता.
जरी जवाई होय, जवाई आहे तिथं, पण शायने तर त्याचं आहे ना युवाई, किती बी जवाई बी असले तरी पूर्ण नियोजन जवाई नाही सांभाळू शकत. बाबा मग असं करा ना, तुम्हीच फोन करा ना, तुम्ही बी शाईने तुम्हीच आणा, मग मी कायले फोन करू? तुम्हीच फोन करा मग जवायच्या वडिलाले करा फोन, तुम्हीच करा आणि विचारून घ्या निघाले का नाही निघाले, काय काय तिथं स्थिती आहे काय नाही.
हो बरोबर आहे मोहनचं, तुम्हीच करा ना मग फोन शायने शायने.
हा हा हा, तुम्हीच फोन करा तर विचारून घ्या.
बरं ठीक आहे, मीच विचारतो. हॅलो हॅलो भाऊ, निघाले का म्हणतो, निघाले का? हो हो भाऊ, आता निघण्यातच आहे समजा, गाडी गिडी आली, सगळं तयार आहे, थोडंसं फक्त लेडीज लोकांचं थोडंसं होत आहे, त्याचं झालं का निघतोच आम्ही. हो हा बरं बरं भाऊ ठीक आहे, चला मग या मग पोचा. हो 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 भाऊ, काही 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 काम होतं का काही? नाही नाही काही काम नव्हतं, कन्फर्म करायसाठीच फोन केला का निघाले का नाही निघाले अजून म्हणून, याच्यासाठी. या मग पोचा, चला ठीक आहे. अच्छा अच्छा हा हो ठीक आहे, मग आम्ही निघतो आता 10 मिनिटात निघतोच समजा. बरं बरं ठीक आहे. काय म्हणते? काही नाही मामाजी, निघाले का नाही निघाले कन्फर्म करायसाठी फोन केला होता ते ना. असं असं आणलं म्हणते पूजेचं सामान गिमान? एवढं नाही विचारलो मी मामाजी. असं असं विचारायला पाहिजे होतं का सामान आणून तयार ठेवा, मी इकडून गेलो का डायरेक्ट पूजेची तयारीच करतो. करू का फोन, करू का मग विचारून घेऊ का? आता फोन नको करा सरपंच भाऊ, आणलं तसं सामान. आता त्याच्या घरचा कार्यक्रम आहे, त्याला जास्त काळजी असेल ना, आपल्यापेक्षा जास्त त्याला काळजी असेल. आपण तर पाहुणे, पाहुणेपेक्षा काळजी जास्त घरच्या लोकांना राहते. आणलंच असेल सामान, आपलं फक्त जाणं आहे, फक्त सामान गिमान आणलंच असेल, सगळी तयारी करून आहे म्हणून तर त्याचा फोन आला समोरून काही येता म्हणून. तयारी नाही झाली असती त्याची, त्याचा फोनच नाही आला असता. त्याची तयारी फुल आहे, झालेली आहे, ते तयार आहे, पुरे सेट आहे ते. फक्त आपल्याला इथून जावाची गरज आहे. इथून घाई करा फक्त लेडीज लोकांना लवकर लवकर, चला निघा. हो हो रामदास भाऊ बरोबर आहे तुमचं. हो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंद सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयन दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी.
प्रसाद म्हटलं ललिता, प्रसाद तुला एक जिम्मेदारी टाकून पुरी नाही होत ललिता. प्रसाद म्हटलं तिथं आरती सुरू झाली, गणपती बाप्पाची आरती सुरू झाली, आरती झाली का पूजा सुरू होते, सत्यनारायण पूजा सुरू होते. घे पटकन प्रसाद बनला असेल तर घे एका कटोऱ्यात आणून ठेव तिथं देवापुढं. परी बी लढत होती, धैर्य बी लढत होता. बिंदुताई कुठे आहे? बिंदुताईले म्हणा ना. ते बसले आहे, ते पूजा खोलीत बसले आहे, दोघही जण बसले आहे पूजा खोलीत. हा तुला म्हटलं तर प्रसाद आण, तू काजल कुठे? तिले म्हणणं सांभाळाले परीले ना धैर्यले. तिच्याकडून होते का सांभाळणं ते बया? ते नाही सांभाळत, ती लढतेच. ते तिच्याच पाशी होती परी, घाई घाई लढ म्या घेतलं तर उगी मुगी राहिली. तिच्यापाशी लेकरं राहते का तिच्यापाशी? आता झोपले ना दोघही, झोपले ना, मग झाली ना आता तू मोकळी. घे आता प्रसाद घे आणि चल चल त्या खोलीत पूजा चालू होते, ठेव प्रसाद. आणि पूजा झाली का त्या आपल्या भटजीने म्हटलं प्रसाद वाटा, तर पटकन उठ जो सट्टानं पुरा प्रसाद सगळ्याला वाटून देजो. हा वाट नको पाहिजे तिथं कोण प्रसाद वाटन म्हणून, तूच उठ जो ना प्रसाद वाटून देजो. हा बरं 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 आत्याबाई ठीक आहे, मीच वाटन प्रसाद, मी आणतो. जा ना तुम्ही, बसा ना, बसा ना तुम्ही पूजेमध्ये. मी बसलीच होती, ते भटजी पंडितजी म्हणाले का प्रसाद आणून ठेवा म्हणे, म्हणून मी इकडे आली. ठीक आहे आत्याबाई बसा तुम्ही, मी आणतो प्रसाद. कसे वाटते तुम्हाला आमचे व्हिडिओ? आवडत असेल तर लाईक करा जास्तीत जास्त आणि जास्तीत जास्त कमेंट करा, चांगले चांगले सुंदर सुंदर कमेंट करा. आज सत्यनारायण पूजा झाली, उद्याच्या व्हिडिओमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम आटपून टाकू, बरोबर? चला ठीक आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चांगली एक मस्त अशी कमेंट टाकून द्यायची. आत्याबाई हे पुरा प्रसाद घेऊ का का थोडासाच घेऊ? आता मग हिच्या डोक्यात भेजाच नाही हो, पुरा घे हो बापा, पुरा घे, सगळ्याला वाटा लागन तोच प्रसाद, पुरा घे एका कटोऱ्यात होत पुरा, चल पटकन.